तर अहमदनगरमध्ये आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदान सुरू झालेलं आहे आणि सकाळी 9 वाजेपर्यंत 4.97% मतदान झालं. उन्हाचा तडाखा असूनही नागरिक मतदान करण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद देताना दिसत आहेत. दरम्यान यावेळी अजित पवारांच्या पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांनी देखील नागरिकांसोबत रांगेत उभं राहून आपला मतदानाचा हक्क बजावला. महायुतीचा उमेदवार निवडून येणार असा विश्वास देखील यावेळी त्यांनी व्यक्त केला.
अजित पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार संग्राम जगताप देखील आपण त्यांच्याशी बातचीत करूया. कुठेतरी 9 वाजेपर्यंत 4.97% मतदानाचा टक्केवारी आलेली आहे. उन्हाचा देखील तडाखा मोठ्या प्रमाणावर आहे, तरी देखील नागरिक उत्स्फूर्तपणे बाहेर पडतायत. काय सांगाल?
नाही, नागरिकांमध्ये एक जनभावना आहे की देश हिताकरता मतदान करायचंय, देशाकरता मतदान करायचंय. आणि म्हणून हे मतदान जे होतंय ह्या आज देशाच्या निवडणुकीचं, लोकसभेचं, तर लोकांमध्ये भावनाच आहे की मला देशाकरता मतदान करायचं. त्यामुळे लोकांमध्ये एक चांगला प्रतिसाद पाहायला मिळतो. निश्चित त्याच्यामध्ये वातावरणाचा देखील फरक आहे की 2 दिवस सातत्याने थोडं पावसाचं वातावरण झाल्यामुळे आज एक गारवा निर्माण झाला आणि म्हणून लोकही देखील आज लोकांनी पसंती दिली की सकाळच्या सत्रामध्ये, सकाळच्या टप्प्यामध्ये आपल्याला मतदान करायचं, अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये पाहायला मिळत आहे.
दुसरीकडे बघितलं तर या निवडणुकीमध्ये कुठेतरी पैशांचा वापर होताना दिसत आलाय, आरोप प्रत्यारोप होत आहे. कसं बघता याकडे?
नाही, याच्यामध्ये तसे काही कुठले तथ्य नाही. आणि आरोपचा विषय राहिला तर आरोप हा निवडणुकीचा एक वेगळा अजेंडाच असतो आरोप करायचा, त्यामुळे त्याच्यामध्ये काही वेगळं काही नाहीये. आरोप होतच असतात आणि ते चालत राहणार आहे प्रत्येक निवडणुकीमध्ये.
कुठेतरी मतदानाच्या टक्केवारीवरती देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एक आरोप केला होता की अचानकपणे कशी टक्केवारी वाढती, त्या संदर्भात काय सांगा?
नाही, शेवटी हे बघा, ते विरोधक आहेत. राजकीय पटलावर जे विरोधक असतात ते काही ना काही आरोपाचं निमित्त सापडत असतात, त्यामुळे ते तसे आरोप करत असतात रोज नवीन नवीन काही ना काही. त्याला नवीन मुद्दा जनरेट करणं, नवीन मुद्द्यावरती सारखं बोलत राहणं की लोकांमध्ये एखादा विषय जास्त बोललं की लोकांना करायचं खरं वाटतं. पण आता तो काळ राहिलेला नाही. लोकांनाही सगळं समजतं की काय चाललंय आणि कशा प्रकारे चाललेलं आहे.
Umer Sayyed, Pudhari news, Ahmednagar.